खेड नगरपालिका हद्दीतील आत्माराम भोवड या शेतकऱ्यांची डेंटल कॉलेज खेड या खेडच्या जागेमधील खेडचे त्या संस्थेच्या त्या शिवतेज आरोग्य संस्थेचे अध्यक्ष आणि त्यांनी आत्माराम भोवड यांची जागा बळकावल्याच्या बाबतची तक्रार कोर्टामध्ये आहे. तहसीलदार आणि प्रांताकडं तशा पद्धतीनं दावे सुरू असताना तहसीलदार आणि प्रांतांकडून त्या ठिकाणी न्याय मिळत नाही म्हणून आत्माराम भोवड आणि त्याचे संपूर्ण कुटुंब हे प्रांत अधिकारी खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसले असताना त्या उपोषणाला मी असंख्य पत्रकार त्या त्या ठिकाणी त्याची व्यथा ऐकून, त्याची तक्रार ऐकून आम्ही त्याला त्या ठिकाणी त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्हीसुद्धा उपोषणाला त्यावेळेस बसलो होतो. दोन हजार सतराच्या वेळचा हे उपोषण, त्यावेळेस मी दापोली खेड मंडणगड विधानसभेचा आमदार होतो आणि मग तो राग मनात धरून की त्या शेतकऱ्याला पाठिंबा दिल्याचा राग मनात धरून ramdaskadam यांची मानहानी झाली आणि म्हणून त्यांनी खेड न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता. दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस जवळ सात वर्ष नाहक त्रास दावा दाखल दाखल करून नाहक त्रास देण्याचं काम रामदास कदमांनी केलं, परंतु त्याचा त्रास शेतकऱ्यालाही झाला, मलाही कोर्टाच्या फेऱ्या मा माराव्या लागल्या आणि न्यायालयाने, मेहरबान न्यायालयाने त्याच्यामध्ये निकाल दिला की हा दावा फेटाळून ramdaskadam यांचा दावा फेटाळण्यात आलेला आहे. त्याच्याबाबतच्या प्रती आम्ही आपण तुम्हाला देतोय. अशाबाबत साधा सातत्याने जे ramdaskadam हे फार मोठे सत्पुरुष आहेत, फार त्यांना काहीतरी आपण वाटतं की माझी मानहानी होते, माझी वेगळी होते, आणि ते मात्र सातत्यानं shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यांना शिवसेनेत असताना पदं मिळवत असताना त्यांना चांगलं म्हणत होते आणि त्यांना पदावरून त्या ठिकाणी पक्षातून बाजूला झाल्यानंतर उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे मुलगाच नाही, shivsena प्रमुखांच्या कुटुंबावरती बोलायचं, त्यांच्या चारित्र्यावरती बोलायचं, आदित्य ठाकरेवरती बोलायचं, हे असले उद्योग सातत्याने ramdaskadam करत आले. जेव्हा ते शिवसेनेत होते तेव्हा त्यांचं टार्गेट होतं राष्ट्रवादी, राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी रळून रडलं हा shivsena असं करतं म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेच्या मध्ये ramdaskadam असताना सुद्धा किंवा आता त्या ठिकाणी ज्या पक्षामध्ये मुस्लिम समाज फार मोठ्या संख्येने आहे त्यांच्याबाबत करत असलं सातत्यानं वक्तव्य आणि मग त्याला त्याच्यानंतर दुसऱ्याबाबत वाईट बोलायचं आणि सम एखादा शेतकरी त्यांच्याबाबत अन्याय होतो म्हणून जर क-, न्याय मागायला गेला, त्याला कोणी जर काही समर्थन दिलं तर त्याच्यामध्ये पैशाचा माज आलेले ramdaskadam ते कोर्टात जाऊ कोर्टाच्या धमक्या देऊन कोर्टात दावे घालण्याचं काम करते. म्हणजे गरिबांना त्या ठिकाणी फेऱ्या मारून मारून दमला पाहिजे आणि मी काय करू शकतो ही दादागिरी करण्याचं काम या ठिकाणी करतोय. मेहरबान न्यायालयाने त्याचा न्याय त्या ठिकाणी आम्हाला न्याय देवता त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणून हे सातत्याने करणारे रामदास कदमाचा आम्ही पक्षाच्या वतीनं निषेध करतो.
आणि पुढच्या काळामध्ये असे किती जरी दावे म्हटले ते शंभर शेकडां दावे रामदास कदमाच्यावरती दावे घालायला लागतील, कारण रोज कार्यकर्त्यांना ही शिव्या देणार आहे, इतर नेत्यांना शिव्या देणारे ramdaskadam. आणि म्हणून इथं आज पत्रकार परिषदेमध्ये ते दावा फेटाळ्याचा प्रत आपल्याला आपल्याला देतो, आपल्या पेपरच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांना सांगितलं पाहिजे.